हाय फ्रेंड, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं आहे स्वागत. तर श्री स्वामी समर्थ, मी kalyani Jadhav तुम्हाला आज दाखवत आहे मी फटाक्यांचे बॉक्स, कोणत्या कोणत्या प्रकारचे फटाकडे आहेत ते. जेवढे बॉक्स ओपन आहेत तेवढ्यातलंच मी दाखवणार आहे. बॉ बॉक्स ओपन करून तर नाही दाखवू शकत. तर हे आहे तोफ. आणि अशा प्रकारे आमच्या इथे फटाकड्याचे होलसेल दुकान आहे. आणि हे इतका माल आलेला आहे आत्ता सध्या, तर अजून दिवाळीपर्यंत इथे असतो. आणि वरच्या तीन रूमा आहेत मोठ्या मोठ्या, त्याच्यात सकट असतो. राहिलं सायलं पोर्च आहे, पोर्चमध्ये सुद्धा असतो आणि भिगवणमध्ये सुद्धा असतो. आम्ही रानात राहतो तर ते भिगवणमध्ये सकट माल असतो. भिगवण आमचे गाव आहे. तर अशा प्रकारे माल खूप येतो आणि होलसेल भावात सगळा माल माल दिवाळीत खपून जातो. तर कोणाला माल घ्यायचा जर असेल स्टॉल वगैरे टाकण्यासाठी तर तुम्ही दिवाळीत येऊ शकता, माल घेऊ शकता. तर होलसेल भावात हा माल भेटून जातो तुम्हाला. आत्तापासूनच माल यायला, आत्ता कुठलं एक महिना झालं माल यायला चालू झालेलंच आहे. आल्या म्हणजे दोन दोन गाड्या माल येतो असे. आणि त्याला पण खूप पावसा पाण्याचं जपावं लागतं नाही का, भिजलं तर तो माल खराब बी होतो आणि गिरायकाची पण मग वरड राहते. तसं इथं सगळ्या प्रकारे काळजी घेतली जाते फटाकड्यांची. एक फटाकडा सकट खराब निघत नाही. तर तुम्हाला कोणाला घ्यायचं जर असतील फटाकडे तर तुम्ही घेऊ शकता. आणि तुम्ही आहे ना काय करताय माहिती आहे का, चॅनल माझा बघताय, व्हिडिओ बघताय तुम्ही माझं, पण लाईक कुणीच करत नाही, लाईक करत नाही, सबस्क्राईब करत नाही. कमीत कमी तुम्हाला काय पैसे पडणार आहेत का सबस्क्राईब करायला किंवा लाईक करायला? तुम्ही करू शकता लाईक सबस्क्राईब. जर तुम्ही लाईक सबस्क्राईब केलं तर आम्हाला पण उल्हास राहतो ना मग व्हिडिओ काढायला बनवायला नाही का. नाही कोणी लाईक केलं, नाही कोणी सबस्क्राईब केलं तर आमचा पण मूड ऑफ होतो ना जरा. तर सगळीजण व्हिडिओ बघतात पण लाईक सबस्क्राईब करत नाहीत. तर सबस्क्राईब करा सगळ्यांनी.
आम्ही एवढ्या मेहनतीने व्हिडिओ बनवायचा नाही का, आणि तुम्ही बघायचा आणि नुसतं सोडून द्यायचं असं काम आहे. तर एक लाईक एक सबस्क्राईब प्रत्येकाने केलं तर सगळ्या गोष्टी पुढं जातील तरी नाही का. आणि आम्हाला पण इंटरेस्ट राहील जरा की व्हिडिओ काढावं टाकावं नाही का. नाही तुम्ही लाईक शेअर केलं सबस्क्राईब केलं तर आम्हाला उल्हास नाही ना येणार मग. असंही हे फटाकड्याचे बॉक्स पोर्चमध्ये लावलेले आहेत. आणि हे दाखवते तुम्हाला की बॉक्स मोकळा ना म्हणजे उघडा नाही आहेच दाखवायला फटाकडे त्यातले. आणि असंच घरात पण मांडलेले आहेत फटाकडे रूममध्ये. तर हा माल रात्रीच आलेला आहे. अशा प्रकारे हा माल आलेला आहे आणि वरती सकट सगळं तीन रूमा गच भरलेले आहेत. सगळं असते, पिस्तूल वगैरे सगळं सगळं भेटून जातं तुम्हाला. तर हे अशा प्रकारचे फटाकड्याचे होलसेल काम चालू आहे इथं, होलसेल भावात विकण्याचं काम. तर हे कोणता फटाकडा आहे? लक्ष्मी फटाकड्या दिसतोय, मग काय माहीत त्याचं नाव काय आहे. एवढं खोकं उघडं होतं म्हणून दाखवलं तुम्हाला. ते लहान मुलांचे पॉप पॉप नाही का, पॉप पॉप वाजवतात, लसूण फटाकडा थोडक्यात. तर लसूण फटाकड्याचे हे बॉक्स आहेत, पिवळ्या पिवळ्या कलरचे बॉक्स आहेत ना, ते सगळे लसूण फटाकड्याचे बॉक्स आहेत हे. हे तुम्हाला दिसतात आत्ता हे. त्याचे पण खूप बॉक्स आलेले आहेत. आणि हे असं गोडवान आहे, सगळा माल इथं स्टोअर केला जातो. तर कसा वाटला माझा व्हिडिओ नक्की सांगा तुम्ही कमेंट करून. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब पण करा आणि कमेंटसुद्धा करा की आवडला. बाय.